तुम्ही नक्कीच संपर्क साधा. खूप सुंदर असं व्यासपीठ तुम्हाला सुद्धा उपलब्ध करून दिले, कारण कला आणि कलेची जाण असणारं असं हे कलाकृती फाईन आर्ट्स.
कोकण युवा सेवा संस्था आयोजित कोण होणार कोकण सुंदरी. तर काय सांगाल तुम्ही या कार्यक्रमाबद्दल? कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन? सांगा.
आज हा कोकण युवा सेवा संस्थेचा जो कार्यक्रम आहे, महिलांसाठी खूपच चांगली पर्वणी या संस्थेच्या माध्यमातून मिळालेली आहे.
यानंतर कोकण युवा सेवा संस्था संचलित आणखी एक सुंदर असं काम.
घरोघरी काम करणाऱ्या प्रत्येक महिलांसाठी आजचा हा कार्यक्रम विशेष होता. भांडूपकरांना शक्यतो याची कल्पना नसेल, नाहीतर हा मैदान पूर्ण महिलांनी भरलं असतं. पुढच्या कार्यक्रमाच्या वेळी याचे खूप बॅनर बनवून भांडूपच्या पूर्ण कानाकोपऱ्यात लावले पाहिजे, कारण की असे उपक्रम खूप कमी भांडूपमध्ये पाहायला मिळत आहेत.
कोकण युवा सेवा संस्था कोण होणार कोकण क्वीन महाअंतिम फेरी 2025 आणि हा महाअंतिम फेरी सुंदर अशी रंगली आहे ती म्हणजे कोकण मित्र मंडळ या परिसरामध्ये.
आणि कोकण युवा सेवा संस्थेच्या माध्यमातून आजचा जो कार्यक्रम आहे खूपच स्तुत्य आहे, खूपच चांगला आहे. असे कार्यक्रम भांडूपमध्ये वारंवार व्हावे अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला भरभरून शुभेच्छा देतो.
कोकण सुंदरी आपला दुसरा वेश परिधान करण्यासाठी सज्ज झाले आणि हा उपक्रम पहिला जरी असला तरी खूप भव्य दिव्य पद्धतीने
धन्यवाद.
कार्यक्रम फारच चांगला आहे, पण पाहिजे तेवढी त्याची पब्लिसिटी झाली नाही.
आजचा हा सोहळा इथे रंगलाय. कोकण क्वीन कोकण सुंदरींसाठी असलेलं हे व्यासपीठ आज कोकण युवा सेवा संस्थेने उपलब्ध करून दिलेलं आहे.
ती पुढच्या वेळेला ती नोंद घ्यावी आणि जेवढी तुम्हाला कार्यक्रमाला प्रसिद्धी देता येईल हे पहिलंच तुमचं कर्तव्य असावं. मग या कार्यक्रमाला खरी मजा येईल.
उपस्थितांनी याची नोंद घ्यायची की मालवणी माणसासाठी एक संस्थेची कार्यकारिणी तुम्हाला मदत करण्यासाठी सदैव तत्पर असेल.
नक्कीच सर, आमचा हा पहिलाच प्रयत्न आहे कोकण युवा सेवा संस्थेचा. एवढा 3-4 वर्षातला पहिला मोठा इव्हेंट आहे आणि त्यामुळे आमच्याकडून काही राहिला असेल तर आपण सगळ्यांनी सांभाळून घ्या.
यापुढे कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात जाताना कोकणातील एक सुंदर कला, मगाशी आपण विचारला होता हा प्रश्न, कोकणात कोणत्या कोणत्या कला आहेत, त्या कलांची नावं, आणि त्या ताईंनी आपल्या उत्तरामध्ये सांगितलं होतं त्या कलेचं नाव.
पण पुढच्या वेळी आमची जी झेप असेल ते ह्याच्यापेक्षा चांगली भरारी असेल. आमची सगळी टीम यासाठी गेल्या 1.5 महिन्यापासून मेहनत करते. आम्ही वेगवेगळ्या अशा ऍक्टिव्हिटी करतो, व्यावसायिकांसाठी रोजगार निर्माण करणं, ज्यांना जॉब नसेल त्यांना जॉब लावणं.
कला आहे
आता आमचा पुढे एक जिव्हाळा नामक आश्रम आम्ही चालू करतोय, त्याची बदलापूर वांगणी इथे आम्ही जागा घेतलेली आहे, त्याचंही मग मोठ्या प्रमाणामध्ये आमचं काम चालू आहे.
हौशी कलाकार विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर आपला ताबा घ्यायचा आहे.
तर आम्ही पूर्ण कोकणकरांना हेच आवाहन करतोय की आम्हाला तुम्ही साथ द्या, आमची साथ तुम्हाला नेहमी असेल.
हौशी कलाकार ओम परंपरेची सादर करतायत चाकडी नृत्य.
धन्यवाद.
तुमची ओळख पण करून द्या.
मी एक उद्योजक आहे, मी डोंबिवलीला राहतो आणि गेल्या संस्थेमध्ये गेल्या 3 वर्षापासून ऍक्टिव्हिटी आहे, ऍक्टिव्हिटी करतो, जॉईन आहे. आणि मला आताच आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत किंवा पूर्ण टीम आहे, त्यांनी मला उद्योजक लॉबी हे प्रमुख पद दिलं आहे, आपल्या कमिटीवरती घेतलं आहे. आणि मी एक व्यावसायिक आहे, गेल्या 5 वर्षापासून व्यवसाय करतो. सोलर लाईट मी सगळ्या पूर्ण कोकणामध्ये सप्लाय करतो. तर सोलर लाईट ही कापूर वगैरे काही असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. माझे स्वतःचे 20,000, माझे स्वतःचे 20,000च्या वरती कॉन्टॅक्ट आहेत.
आणि
मी इंडिव्हिज्युअल सामाजिक काम करतो आणि संस्थेकडूनही सामाजिक काम करत असतो. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत 2 मिनिटं.
कोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष.
जोरदार टाळ्या होऊन या सर्व कलाकारांसाठी.
यामार्फत आपण जे आज उद्योजक लॉबी जी स्थापन करतोय त्यामागचा एकच उद्देश आहे की जे विखुरलेले आहेत त्यांना एकत्र आणायचे आणि हे कार्य आम्ही आमचे खंदे शिलेदार जे आहेत आपले रुपेशजी कोलते यांच्या खांद्यावरती याची जबाबदारी दिलेली आहे आणि ते नक्कीच पेलवतील याची आम्हाला खात्री आहे.
हौशी कलाकार, हॅशटॅग हौशी कलाकार, खूप सुंदर नाव दिलंय आणि प्रत्येकाचं नाव क्या बात, best of luck.
प्लस त्यामार्फत आपल्याला अजूनही काही सारे काम करायचे आहेत आणि ते आपल्याला आमच्या युट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, त्यामार्फत आपल्याला कळतीलच. पण मी एक सांगू, एक उद्देश आहे की कोकणामध्ये आपल्याकडे जे आता डेअरी प्लांट्स वगैरे नाही आहेत किंवा आता एक आपल्याकडे प्रोजेक्ट झालेला आहे प्रभात डेअरी आणि आता वाशिष्ठी डेअरी, तसाच एक भव्य दिव्य प्रोजेक्ट आम्हाला उभारायचा आहे आणि त्याचीही लवकर आम्ही सुरुवात करू, ही मी ग्वाही देतो.